हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे? मजेत ना? तर तुम्हा सगळ्यांचं माझं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत अंबरनाथ येथे आपला कार्यक्रम आहे आणि अंबरनाथमध्ये कार्यक्रम आपला खेळ पैठणीचा असला तरी आज आपल्याला हळद पण आहे आणि हळद आहे आपल्याला गोलिवलीला, तर आपण तिकडे पण जाणार आहोत. तर चला मग कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि आजची धमाल बघा, आजचं मनोरंजन बघा. तर चला आता मी निघते. इकडे मस्त की निघालो आम्ही. हे शुभम आणि याचं नाव काय आहे?
साहिल.
साहिल आणि शुभम आपल्यासोबत आहे. भार्गव आज आहे आपल्या शॉपवरती आणि इकडे असे आहेत माझे मिस्टर. तर चला आता.
दाबून 16 वाजेंना इकडे पण चालू शकतो ना त्याच्या.
जसं आपण पोहोचलेलो अंबरनाथमध्ये.
इकडे कोण मेन तो शोधायला लागेल.
मग आज तुला बसून आलोच आकाश पाळणा. तर इकडे मस्तपैकी आकाश पाळणा आणि इथे शिव महोत्सव आहे, महाशिवरात्री. बाबा.
एकदम मजेत. आता बघ.
आम्ही पाया पडलो आणि देवाने आशीर्वाद दिला, लगेच फुलं पडली.
ती पण दोन पडली बरोबर, एक नाही दोन पडली, म्हणजे देवाने आशीर्वाद दिला. देव सांगतो
तुम्ही पुढे जाल तर आम्ही पण पुढे जाऊ.
पुढे चला.
नाही नाही, दर्शन बंद आहे अंकल, साफसफाई चालू आहे.
तर आपल्याला मंदिरातून भेटलेला फुल सध्या आपण कार्यक्रम होतोपर्यंत इथे ठेवूया आपल्या बाप्पाजवळ. चला तर जाऊया आपण कार्यक्रमामध्ये. तर मस्त की आपला सेटअप लावलेला आहे. तर आपले भाऊ. हाय, रेडी? चलो.
पहिला घास मी माझ्या नवऱ्याला भरवते कारण
नमस्कार. जोरात आवाज पाहिजे आपल्याला. नमस्कार. ओके, तर चला सुस्वागतम जमलेल्या सर्व रसिका प्रेक्षकांचे आजच्या शिव महोत्सवामध्ये सहर्ष स्वागत आहे. आजचा कार्यक्रम आहे
खेळ पैठणीचा. तर मी ज्योती पाटील,
मी सौ अनुराधा रोशन पाटील.
खेळ जावा जावांचा,
खेळ बहिणी बहिणींचा,
खेळ ननन भावजाईचा,
खेळ सासू सुनेचा,
खेळ पैठणीचा.
तर खेळ सुरू करण्याच्या अगोदर मी सुजाता ताईंचा खूप धन्यवाद करते, ज्यांनी आमच्या दोघींवर हा विश्वास दाखवला आणि स्थानिक आम्ही कलाकार आहोत, आम्हाला हा चान्स. जोरात, जोरात. करा आमच्यासारखं. Video, video. गुडघा,
ठुमका.
ठुमका, ठुमका, डोक्यावर एक,
एक हात कमरेवर, डोका, गुडघा, डोका, गुडघा, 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 गुडघा.
जोरात. गुडघा, बॉटल घेऊ नका.
इकडे पण चेअर आहेत दोन.
ज्या बाद झाल्यात त्यांनी नाचा. वा. ऍक्शन करा. या इकडे. झुम, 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 झुम. झुम, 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 झुम. ज्यांचा फुगा माझ्याजवळ या. ज्यांचा कोणी जाऊ नका इथे थांबा. ए. कोणाला बघ? ये लवकर, लवकर, धाव घे, तू घे ना, लवकर, लवकर. टाका लवकर बॉटल. पहिल्या काढायची. Second. Stop, stop. First, second. टोपली पडले, टोपली उचला. बरोबर आहे. चला पुढे, चला पुढे. आहे, आरसा द्या. जोरात. ताई, यांनाच गिफ्ट द्या, भारी हसल्यात. पण तुम्हाला माहिती आहे का, इथली जी आपली कुठे गेले माहिती आहे का? ती शूज घालायला गेले. विचार करा ती कशी असणार. अगं बाई, काय चाललंय इथं? काय चाललंय काय? मस्त, चला. ए, गडबड झाली, ए, गडबड, ए, गडबड, गडबड. हात लावू नका, हात लावू नका. तुमचं एक आहे.
कारण की महिला या घरात नेहमी ते आपल्याला माहिती आहे की एक महिलेला किती कामं असतात, आपण सांगू नाही शकत, पण माहिती आहे, दिवसभर आपण उभं राहतो तर रात्री झोपेपर्यंत आपल्याला कामं असतात. म्हणून ज्योतिताई, तुमच्या मनापासून आभार आणि अनुराधाताई बी तुमच्या मनापासून आभार की तुम्ही खूप छान इथं आमच्या महिलांचे गेम्स घेतले.
टाळ्या आणि गाणं लागू द्या. आवाज फुल, फुल आवाज जोरात.
ये टाळ्या वाजवा.
आनंद झाला, मला नाही सर्वांनाच आनंद झाला.
सर्वांचं धन्यवाद, सर्वांना आनंद झाला. I love you AG. I love you too Yogita बोलायचं.
नाही नाही नाही, I love to you. नाही नाही नाही, हेच झालं त्याचा अर्थ.
ऐका, आज कोणता डे आहे? Promise day. तुम्ही
प्रॉमिस मागणार मला हमेशा खरेदीला न्या, खरेदीला न्या, शॉपिंगला न्या, शॉपिंगला न्या, ओनली शॉपिंग, ओनली हॉटेल. बस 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 बस, एवढाच तर द्यायचा आहे.
नाही नाही, आता ताईंचं ऐकलं.
हा, थोडेसे दागिने.
ते घालतोय सर्वांनी मागे. राज, एक व्हिडिओ आणि एक फोटो काढा ना, ताई पण आले पाहिजे. काय आपण सुजाता ताईंना विचारूया आणि सोबत ताई तुम्ही दोघींनी पण सांगा आमच्या दोघींचा कार्यक्रम कसा होता ते.
खूप छान घेतला ज्योतिताई पाटील आणि अनुराधाताई पाटील यांनी दोघींनी आमच्या प्रभाग क्रमांक 22 Shivganganagar, Warkupada, Bhoirnagar, Mayflower garden, farming society इथल्या सर्व महिला या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम यांनी आणला. कारण की जी मजा महिलांनी घेतली कमी वेळामध्येही खूप छान त्यांनी गेम्स घेतले. महिलांनी कुठेही चिटिंग नाही झाली, कुठेही पार्शालिटी नाही झाली, व्यवस्थित जी जिंकली तिलाच गिफ्ट मिळालं आहे. खूप छान दोघींनी अरेंज केला, कारण की कुठलीही महिला दुखली नाही, प्रत्येक महिला खुश होती आणि आनंद घेत होती. दोघींनाही धन्यवाद, कारण की आपण खूप खेळ बघत असतो पण तिथे वादविवाद होत असतात, पण ज्योतिताई आणि अनुराधाताईंनी दोघींनी मिळून खूप छान गेम अरेंज केला आणि महिलांनी त्या गेमचा आनंद घेतला. धन्यवाद.
Thank you so much.
आम्ही पहिल्यांदाच तुमचा कार्यक्रम बघितला आणि आलो.
आता उद्या आता यायचं ते सांगा.
तुमचं जे सूत्रसंचालन दोघींचं होतं, ज्या पद्धतीने आणि हळदी कुंकाला साजेसं असं जे तुमचं लुक आहे आई एकविरा, ते खूप अट्रॅक्ट करून गेलं आणि या कार्यक्रमाला मोहित पण करून गेलं आणि आम्हाला खूप छान वाटलं. तर अशाच तुम्ही नवनवीन कार्यक्रम ताईंच्या माध्यमाने द्या आणि आम्ही पण आमच्याकडे पण तुम्हाला निमंत्रित करू. एवढा आम्ही प्रेरित झालो आज तरी.
धन्यवाद बोलला ताई, एवढा
Thank you.
खूप खूप धन्यवाद ताई.
तर अशा प्रकारे मस्तपैकी आता आपला कार्यक्रम झालेला आहे आणि आता इथे आम्ही थांबलेलो आहोत ते म्हणजे राईस खाण्यासाठी. आणि मग आपल्याला जायचं आहे तिकडे हल्दीला, तिकडे पण आपल्याला भरपूर पब्लिक आपली वाट बघते. तर विचार
जेवायला जायचंय, जेवायला म्हणजे इथं पण खायचं आणि तिकडे पण खायचं असं बोलतो.
हाय, चला. तर आता आपण असेच लगेच निघालेलो आहोत ते म्हणजे गोलीला जायला. तर इकडे अशी दिसतं का तुम्ही दोघांना? दिसतं दिसतं. आणि इकडं तर चला निघूया आता, तिकडे जाऊन भेटूया. बघू आता हालत कुठपर्यंत आहे, अजून माहित नाही कितीपर्यंत आहे. भेटेल का आपल्याला हालत वाटतं का?
भेटेल भेटेल.
तर चला जाऊया. चला थांब, चला बघू आता हालत चालू आहे का बंद आहे. आपली मस्तपैकी तयार झाले.
चेकआउट करा गाईज.
आता
फक्त लिंबू ना कांदा दिले.
नाही अजून देत ना.
देतोय का? हा बोल दादा. सेल्फ हॅलो सेल्फ सर्व्हिस ना अजून अजून एक पीस टाक रे.
हा मला नाही
मग मी नाही घेतला माझ्या नवऱ्याला भरवाला. तू पण, तू पण बरं पटकन लवकर.
ना, मी ना
छोटासा पीस घ्यायचे, जास्त मोठा नको घेऊ.
फार इज्जत घालवला. इकडे दोघं जण मस्त जेवायला बसल्या.
हाय करा, हाय हाय.
तर अशा प्रकारे मस्त की हल्दीतनं पण आम्ही निघालेलो आहोत. तर आता आम्ही जातो घरी, कारण वाजलेले आहेत सकाळचे पहाटे पहाटे झालेले आणि पहाटे पहाटे आम्ही तर निघालो घरी.
एक गुड मॉर्निंगचा मेसेज आलाय सकाळ.
सकाळ सकाळ गुड मॉर्निंगचा मेसेज आलेला आहे. 12 वाजून गेलेले आहेत. तर चला निघूया आता आपण घरी. साम सुम रस्ता. महाशिवरात्री निमित्ताने मस्तपैकी बघ भारी केले ना. इथे सभा भरले गाईस.
अपडेट येतेच गाईस,
काय
लवकरच अपडेट येते. अपडेट
गाईज, आपल्या स्टॉलवर लवकरच नवीन ऍडिशन
काय अपडेट येते?
स्टॉलवर काहीतरी नवीन येते अजून,
आहे. New menu, new menu,
okay,
new menu.
discussing new menu.
ते जाऊ दे. स्टॉल खोलले त्यातली वस्तू मी अजून चाकून नाही बघली, ती कवा बघायची?
तिथे पोरांनी खाले ना,
काल बघायला पाहिजे,
बस
पोरांनी खाले.
मिनी पण नाही घाली,
काल बघायला पाहिजे. उद्या उद्या नक्की.
मी अजिबात नाही खाल्लं.
मिनी पण नाही बाऊल घाला अजून.
खोटं नको बोलू, 4-5 बोल खाल्ल्यास तुम्ही सगळ्या.
तर चला, अशा प्रकारे आता आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. आणि आज कसं झालं तुमचा?
एक नंबर.
दिसतं ना मी?
दिसतं दिसतं.
भारी झालं ना?
हे केलं चांगलं नाही वाटत ते तो इकडे काढून.
योगा जास्त चांगलं ना?
नाही वाटत.
स्कॅन करा ना प्लीज, गरज आहे आम्हाला.
तर चला, अशा प्रकारे मस्त शुभम मला पण.
मला काय पाहिजे?
कोको.
कोक.
Cocoa cocoa.
तर चला, तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते.
मॅचिंग ब्लाऊज सोबत.
हा, तर आमच्या ब्लॉगला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि आमचा नवीन व्यवसाय जो चालू झाला त्याला सगळ्यांनी सपोर्ट करा सगळ्यात जास्त.
New business upcoming.
या आणि नवीन नवीन काहीतरी खाऊन घ्या. असेच नवीन ब्लॉग बनवण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.